नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हालाही परदेशात नोकरी करायची इच्छा आहे, पगाराचे पैसे सेव्ह करायचे आहेत, घरात शांत आणि प्रसन्न वातावरण आणायचं आहे, पण काहीही केल्या होत नाही आहे आणि समजतच नाही आहे कसं करायचं, तर यामागचं नेमकं कारण जाणून घेऊया. आपण शुक्रवारच्या दिवशी नकळत अशा काही चुका करतो ज्या चुका आपल्याला खूप महागात पडतात आणि त्यामुळे अनेक गोष्टी बिघडवू लागतात. चला तर मग या चुका नेमकी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. तुम्ही ज्योतिषशास्त्र मानत नसाल पण आपल्या आयुष्यावर ग्रहांचा प्रभाव असतो हे मात्र नाकारता येत नाही. आणि शुक्र ग्रह हा समृद्धी, प्रेम, ऐश्वर, श्री सौंदर्य, संगीत आणि विलास यांचा प्रतिनिधी आहे. शुक्रवारी शुक्र ग्रह विशेष प्रभावी असतो आणि जर आपण त्या दिवशी चुकीच्या गोष्टी केल्या तर हा ग्रह नाराज होऊ शकतो आणि त्याचा परिणाम घरातील सौख्य, प्रेम, पैसा आणि आरोग्यावरही होत असतो. शुक्र ग्रहाला सौंदर्य आणि सौंदर्याचा कारक मानलं जातं, म्हणून या दिवशी घाणेरडे, फाटलेले किंवा काळे कपडे घालू नये, कारण असं केल्याने तुमच्यावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे तुमच्या आर्थिक समस्याही वाढू शकतात. तसेच या दिवशी मांसाहारी पदार्थ आणि मद्यपान करणं टाळावं, कारण असं मानलं जातं की यामुळे देवी लक्ष्मी रागवते, कारण हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी पैशाचे व्यवहार करू नये किंवा उधार घेऊ नये किंवा उधार कोणाला देऊ नये. असे मानले जाते की यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते. या दिवशी कोणत्याही प्रकारचं भांडण करू नये. असंही सांगितलं जातं की त्यामुळे कुंडलीतील शुक्र ग्रह कमकुवत होतो आणि त्यामुळे काही लोकांचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे भांडण करणं टाळा. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी चांदी आणि साखर दान करू नये. असं केल्याने भौतिक सुखांचा अभाव होऊ शकतो. तसेच या दिवशी स्वयंपाकघराशी संबंधित कोणत्याही वस्तू खरेदी करणं चांगलं मानलं जात नाही. असं केल्याने पैशाच्या आवाक्यामध्ये अडथळा येऊ शकतो. ज्योतिषशास्त्र सांगतं या दिवशी कोणाकडूनही काही मोफत घेऊ नये, कारण असं केल्याने तुमचं कर्ज बुडण्याची शक्यता वाढू शकते. शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करणं शुभ मानलं जातं. त्यामुळे माता लक्ष्मीला आवडत असलेल्या फुलांनी आणि मिठाईने तिची पूजा करावी. पांढरा रंग देवीला प्रिय आहे, त्यामुळे शुक्रवारी पांढरे वस्त्र, तांदूळ, मैदा, साखर, दूध, दही इत्यादींचे दान करावे. याशिवाय कोणतेही नवीन काम सुरू करण्यासाठी, नवीन वस्तू किंवा मालमत्ता खरेदी करण्यासाठी शुक्रवार हा दिवस खूप शुभ मानला जातो.
त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी महालक्ष्मी स्तोत्राचा पाठ करावा. देवीला गुलाब आणि सुगंधी धूप खूप आवडतात, म्हणून ते वापरून देवीची पूजा करावी. शुक्रवारी शक्यतो बैठका टाळाव्यात, कारण त्या कंटाळवाण्या, तणावपूर्वक असू शकतात. त्याचबरोबर शुक्रवारी कोणाशीही कडू बोलू नये, कारण ते लक्ष्मीला अजिबात आवडत नाही. शुक्रवारी जर या साऱ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर केवळ आर्थिक हानीच नाही, तर वैवाहिक जीवनात तणाव, प्रेमात दुरावा आणि मानसिक अस्थिरता देखील जाणवू शकते. कारण शुक्र ग्रहाच्या कृपेनेच माणसाच्या जीवनात प्रेम, ऐश्वर, कला, संगीत, सौंदर्य आणि समृद्धीचा प्रभाव वाढतो. पण या गोष्टी टिकवण्यासाठी आपल्या वागण्यात संयम आणि श्रद्धा असावी लागते. आपल्या अनेक स्वप्नांची पूर्ती केवळ शुक्राच्या अनुकूलतेवर अवलंबून असते. त्यामुळे शुक्रवारी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे, विशेषतः पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. ज्या घरात रोज सकाळी स्वच्छता केली जाते, दिवा लावला जातो, पवित्र मंत्रांचा उच्चार होतो, तिथे लक्ष्मीचा वास कायम टिकून राहतो. शुक्रवारी घरात गोडाधोडाचा नैवेद्य ठेवून देवीला अर्पण करणे आणि स्त्रियांनी शक्य असल्यास पांढऱ्या रंगाच्या साड्या किंवा ड्रेस परिधान करून देवीला ओवाळणे हेही अत्यंत शुभ मानलं जातं. अनेकदा आपण पाहतो, काही लोक खूप प्रयत्न करतात, त्यांच्याकडे पैसाच टिकत नाही, त्यांचं वैवाहिक जीवन संभ्रमात असतं आणि त्यांच्यावर नेहमी काही ना काही आर्थिक संकट ओढवतच असतात. यामागे ग्रहदोषाबरोबर आपल्या कृतींचाही मोठा भाग असतो. जर तुम्ही शुक्रवारी पैशांचे व्यवहार, भांडणं, अपवित्र आदर, नकारात्मक बोलणं आणि अयोग्य कपड्यांपासून दूर राहिलात तर तुम्ही स्वतःच आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीच्या कृपेचा मार्ग खुला करू शकता. शुक्रवारी तुम्ही काही विशिष्ट उपाय केले तर अनेक गोष्टी तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकता. उदाहरणार्थ, जर घरातील स्त्रीने शुक्रवारी देवी लक्ष्मीला शृंगाराच्या वस्तू अर्पण केल्यात तर ती कृपा अधिक काळ टिकून राहते. स्त्रिया या शुक्रग्रहाशी निगडित असल्याने त्यांच्या वागणुकीचा या दिवशी विशेष प्रभाव असतो. घर या दिवशी स्त्रियांनी घरात चांगली स्वच्छता केली, फुलं वाहिली, गोड बोलल्या, पतीसाठी काहीतरी शुभ केलं तर त्या घरात लक्ष्मीचा वास टिकून राहतो. पुरुषांनी देखील स्त्रियांना घरात आदर दिला, त्यांना मदत केली, त्यांच्या कष्टाची कदर केली तर ते स्वतःच्या कुंडलीतील शुक्र ग्रहाची स्थिती सुधारू शकता. म्हणूनच या दिवशी या चुका टाळाव्यात आणि देवीची पूजा करावी. धन्यवाद.